हाय, नमस्कार. मी पूजा, Marathi Manoranjan Vaahiniवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर 7 जूनला मल्हार ही नवी कोरी फिल्म आपल्या सगळ्यांच्या भेटीला येते आणि त्यानिमित्ताने माझ्यासोबत आता श्रीनिवास आहे. सो त्याच्याशी गप्पा मारूया. येस, हाय श्रीनिवास, कसा आहे?
एकदम छान.
येस, आणि मी म्हटलं असं 7 जूनला तू मल्हार या सिनेमात आपल्या सगळ्यांच्या पुन्हा भेटीला येतोय. सो कशा आहेत भावना आणि काय सांगशील मल्हारविषयी?
सर्वप्रथम म्हणजे मल्हार. मल्हार हा एक पाऊस आहे. पावसाचा राग आहे. त्यामध्ये मैत्रीचा, प्रेमाचा आणि विश्वासाचा या तिन्ही भावना एकाच मूवीमध्ये दाखवलेल्या आहेत. मल्हार म्हणजे तीन भावनांचा एक पाऊस.
बरं, आणि मग तुझ्या कॅरेक्टरविषयी काय सांगशील? कोण कशाची भूमिका तू तिथे साकारलास?
माझं कॅरेक्टरचं नाव भैरव आहे आणि त्याला ऐकू नसते, तर तो त्यासाठी एक कानाची मशीन वापरत असतो. पण माझा एक मित्र असतो जावेद म्हणून, त्यासोबत आम्ही दोघं मस्ती करता करता माझी ती कानाची मशीन बिघडते. तर त्याला ठीक करण्यासाठी व घरी आईबाबाचा मार नाही पडला पाहिजे म्हणून त्यासाठी कोणाला माहिती नाही पडलं पाहिजे म्हणून आम्ही आमचं काय स्ट्रगल असतं त्यामध्ये, आम्ही ते मशीन ठीक करण्यासाठी काय काय करतो आणि त्यामध्ये आम्हाला कोण कोण भेटतं, आमचे काय काय ॲडव्हेंचर होतात त्यामध्ये, या मूवीमध्ये दाखवलेलं आहे.
सो या मूवीमध्ये बाकीसुद्धा जे कलाकार आहेत ते मोठे आहेत, त्यांनी अनेक कामही केली आहे. सो त्यांच्यासोबतचा तुझा अनुभव कसा आहे?
ह्या मूवीमध्ये अंजली पाटील मॅम आहे, शाहिद हाशमी सर आहेत आणि ऋषी सक्सेना सर आहेत. तर इतके मोठे मोठे ॲक्टरसोबत त्यांच्यासोबत ॲक्टिंग करणं, त्यांच्यासोबत स्क्रीन शेअर करणं, तर थोडीशी पहिल्यांदा भीती वाटते, पण ते इतके चांगले ॲक्टर आहेत की आपल्याला असं म्हणजे स्वतःहूनच कम्फर्टेबल करून घेतात. त्यांच्याकडून आपल्याला काही नाही शिकायला मिळतं, ते आपल्याला समजून सांगतात. त्यांच्यासोबत ॲक्टिंग करायला खूप मजा येते.
येस, पण जसं तू म्हणालास भैरव ह्याला ऐकू येत नाही, तर अशा एका मुलाची की ज्याला बहिरेपणा आहे, अशा मुलाची भूमिका निभावताना त्याच्यासाठी तू काय मेहनत घेतलीस? त्याच्या आधी काही अभ्यास कसा केला होतास? काय होतं ते?
मी थोडेसे यूट्यूबवर त्यांचे व्हिडिओ बघितले की म्हणजे कसं त्यांना ऐकू नसते तर ते जोरात बोलतात व सोबतच म्हणजे ते दुसऱ्यांची लिप्स बघून ते जज करतात की काय बोलत असेल, सिच्युएशन बघून. तर तसं आम्ही थोडंसं अप्लाय करण्याचा केला कोशिश, बघू आता काय होते.
येस, आणि तू पहिले जसं naal 2 नागराज सरांसोबत केलीस, आता विशाल सरांसोबत करतोय. तर डिरेक्टरसोबत तुझा एकंदरीत बॉन्ड आम्ही तू स्क्रीनवरतीच बघतो, म्हणजे किती छान तू रुळतोस. पण तुझं काय सांगशील, कसा आहे तो बॉन्ड? नागराज सरांसोबत सुद्धा कसा होता आणि आता विशाल सरांसोबत कसं वाटतंय काम करताना?
बघितलं गेलं तर या दोघांमध्ये मला काही जास्त फरक वाटलेला नाही, कारण की डिरेक्टर पण खूप छान आहेत ते, सोबतच खूप चांगलं आपल्याला म्हणजे असं वाटत नाही की डिरेक्टर आहे म्हणून म्हणजे त्यांच्यासोबत असं राहावं, असे मित्रासारखेच राहतात आपल्यासोबत, छान समजून सांगतात आणि मित्रासारखे राहतात आणि असं रागवत नाही कधी. नाही तर कोणते कोणते असे डिरेक्टर असतात की ते एकदम असे रागवतात, असे बघत नाही ते, पण ते एकदम प्रेमाने घेतात, कधी रागवत नाही आणि खूप छान समजून सांगतात.
आणि मग तुझे सीन तुला कसे त्यांनी समजावून सांगितले की तुला आता अशी ॲक्टिंग करायची आहे, असं ओरडायचं, हे कसं सांगितलं त्यांनी?
मला त्यांचं एक खूप आवडतं की ते आपल्यावर सोडतात, ते आपल्याला सीन सांगतात, आपल्याला डायलॉग सांगतात आणि समोर म्हणतात की तुला कसं वाटतं तसं कर म्हणून.
ओके.
तर एक पण ॲक्टरला पण असं फ्रीडम मिळतं की त्याला ते करायचं ते करायला मिळतं.
नक्कीच, नक्कीच. आणि तू म्हटलं जसं तुझा एक मित्र आहे या फिल्ममध्ये जावेद, सो तुमच्या दोघांचा ऑफस्क्रीन बॉन्ड कसा होता ज्यामुळे तुमची मैत्री पडद्यावरती आता छान दिसणार आहे?
I think की जितकी जास्त बॉन्डिंग स्क्रीनवर दिसते त्यापेक्षा जास्त बॉन्डिंग आमची ऑफस्क्रीन होती.
आणि काय काय धमाल केली मग?
आम्ही म्हणजे आमची शूटिंगच पूर्ण धमाल होती. आम्ही दर सीनमध्ये असं नाही की फक्त सीनपुरती, सीन झाल्यानंतर आम्ही धमाल करायचो, खूप खेळायचो. होळीच्या वेळेस तर आम्ही पूर्ण हेच केलेलं. मग स्विमिंगला जायचो, एक आमचं त्यामध्ये सीन पण आहे पाण्यामधला, तर त्यामध्ये आम्ही खूप मजा केली. जसं आमची म्हणजे शूटिंग संपल्यानंतर पण आमची मजा सुरूच राहायची.
येस. आणि पूर्ण सिनेमामध्ये जसं तू म्हणालास तू इतकी मजा केली आहेस, तेवढंच तू शिकलाही आहेस. तसं अशी एखादी कोणती गोष्ट आहे जी तू आता तुझ्यासोबत आयुष्यभर राहणार आहे किंवा एखादी ती आठवण तुझ्यासोबत कायम राहणार आहे?
आमचे सगळे क्रू होते, सगळे ॲक्टर्स होते, त्यांच्यासोबत झालेली मेमरी, सोबत एक्सपिरियन्स तो माझ्यासोबत नेहमी राहील.
नक्कीच. आणि जसं तू मगाशी म्हणालास की तुझ्या हा मूवी म्हणजे मैत्री, विश्वास आणि प्रेम ह्या तिघांचं मिक्सचर कॉम्बिनेशन आहे. सो हे तिन्ही शब्द तू जेव्हा ऐकतोस किंवा तुझ्या मनात येतात, त्याच्यासोबत काय थॉट येतोय तेवढं एक मला पटकन सांगशील, रॅपिड फायर टाईप. प्रेम असं म्हटलं की तुझ्या मनात काय आलं?
निर्मळ भावना,
मैत्री.
अटूट, म्हणजे एका व्यक्तीसाठी काही पण करण्यासाठी तयार होणे.
अरे वा. आणि विश्वास.
त्याच्यासाठी काही पण म्हणजे असं एक व्यक्ती त्यावर तुम्ही तुमची स्वतः म्हणजे तुम्हाला तितका विश्वास नसते स्वतःवर, तितका त्या व्यक्तीवर आपल्यावर असतं.
जेवढा त्या व्यक्तीवर. वाह! हे खूप छान उत्तर तू दिलंस. पण मला नक्कीच विचारावं आता श्रीनिवास खऱ्या लाईफमध्ये किती मस्तीखोर आहे, किती मित्रांसोबत मस्ती करतो, काय एखादा किस्सा सांगायला आवडेल का शाळेतला वगैरे?
किस्से बघायला गेलो तर खूप आहे, म्हणजे आम्ही इतकं बोलतो क्लासमध्ये.
तू मार वगैरे खातोस टीचरचा ओरडा?
हां, म्हणजे स्टार्टिंगला इतकं नव्हतं, पण आता काय माहिती तसं-तसं मोठं होतं तसं-तसं जास्त मार खायला लागलोय. म्हणजे असं इतकं होतंय की आमच्या घरी चिठ्ठ्या येतात की तुमचा मुलगा इतका मस्त्या करतो, खूप मस्त्या करतो क्लासमध्ये.
अरे बापरे! हो. <chuckles> मग कसं आई-बाबांची कशी रिएक्शन असते?
त्यांना काय आता सवय झाली.
<chuckles> आणि आई-बाबांनी ह्या पिक्चरचा ट्रेलर बघितला का? तू म्हणाला बघितला, त्यांच्याकडनं कसा रिस्पॉन्स आलाय?
त्यांना खूप छान वाटलंय आणि एक तर खूप पहिले शूटिंग झाली होती मूवी, तर तेव्हा लहान होतो मी.
हं.
तर त्यांना असं वाटतं ना की माझा आवाज तेव्हा चेंज म्हणजे आता चेंज झाला, तेव्हा वेगळा होता.
बरोबर, वेगळा होता.
तर त्यांना खूप वाटतं की लहानपणी कसं राहायचा, कसा बोलायचा, आवाज किती छान होता वगैरे वगैरे.
येस, खूप छान आणि मजा येणार आहे हा मूवी बघायला.
हां.
आम्हाला खूप उत्सुकता आहे. सो जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
नक्कीच तुम्ही 7 जूनला हा मूवी बघावा. खरंच तुम्हाला खूप आवडेल आणि मूवी बघितल्यानंतर वाटणार नाही की टाईम वेस्ट झाला म्हणून. नक्कीच खूप छान वाटेल आणि तुम्ही नक्की बघा आणि सांगा कसा वाटला म्हणून. धन्यवाद.
Thank you so much आणि खूप साऱ्या शुभेच्छा.